लग्न समारंभात दागिने चोरणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार जेरबंद, चार लाखांचा मुद्देमाल जप्त. दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सांगली येथील हुपरी गार्डन येथील लग्न समारंभातून पत्नीचे दागिने चोरी झाल्याची फिर्याद शुभम अनिल देसाई, राहणार विश्रामबाग, सांगली यांना दिली होती. त्या अनुषंगाने तपास सुरू केला असता गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार एक रेकॉर्डवरील गुन्हेगार चोरीचे सोने विकण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाल्यावरून चिन्मय पार्क जवळील मदन भाऊ पाटील उद्यान परिसरामध्ये सापळा लावला असता त्या ठिकाणी एक संशयित थांबल्याचे दिसून आले. त्याची चौकशी केली असता त्याने आपले नाव फिरासत फखरुद्दीन शेख, वयवर्ष बावीस, मकान गल्ली, खणभाग, सांगली असे सांगितले. हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचे स्थानिक गुन्हे अन्वेषण विश्रामबाग सांगली यांच्या लक्षात आले. त्याची तपासणी केली असता त्याच्या खिशामध्ये तीन ग्रॅम वजनाचा चार लाख पाच हजार सोन्याचे दागिने आढळून आले. त्याबाबत विचारणा केली असता त्याने हुपरी गार्डन येथील एका कार्यक्रमातून चोरल्याचे सांगितले. त्याला ताब्यात घेण्यात आले आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगलीचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील तसेच पथकातील अतुल माने, सुशील म्हस्के, श्रीधर बागडी, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी, प्रमोद साखरपे, अभिजित पाटील, अजय पाटील व पथकाने केली आहे. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.